स्वागत आहे नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. आज सकाळी सकाळी मी व्हिडिओ शूट करत आहे, कारण कालपासून खूप जोरदार पाऊस चालू होता आणि पाऊस आता सध्या उघडलेला आहे आज सकाळी सकाळी. आणि इतकं छान वातावरण झालेलं आहे गार्डनमध्ये बघा. आणि इथून मला तुम्हाला दाखवायचे आहेत दोन पक्षी. दिसत आहेत की नाही काय माहीत, पुढच्या कॅमेऱ्याने दाखवते. दोन पक्षी इतके सुंदर बसलेले आहेत घर, अगदी छोटे छोटे पक्षी आहेत आणि खूप छान बसलेत घरट्यामध्ये. तर इथे बघू शकता तुम्ही, कॅमेऱ्यात एवढे स्पष्ट दिसत नाहीत पण खूप सुंदर दिसत आहेत ते पक्षी. छोटे छोटे पिल्ले आहेत बघ, किती सुंदर बसलेले आहेत ते. आणि पाऊस आल्यानंतर पण असेच बसतात, खूप छान दिसतात बघा.
भेटलं का? अरे वा, बघा कसलं मोठं सीताफळ भेटलंय आम्हाला. दाखवा. हे बघा, कसलं मोठं सीताफळ आहे बघा.
ते धुवून घ्या मग.
आहेत का पेरू?
छोटे छोटे
येतील आता ते.
हे बघा ना,
आणि यावेळेस छान बार लागलाय हा. छोटे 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 का होईना पण हे बघा भरपूर पेरू इथं.
इथे एक डाळिंब आलेलं बघा.
हे बघा पेरू बघा.
एक डाळिंब आलेले बघा, ते दिसते. इथं पक्ष्यांचं घरटं होतं, पक्ष्यांचं. ते पक्षी उडून गेले आणि ते पक्षी घरटं पडलं खाली.
पावसाने पडलं.
आणि डाळिंबाला फुलं आलेली बघा.
हे घरट्यामधले पाखरं गेले ना,
घरट्यामधले पाखरं गेले उडून.
दाखव
हे इथं बघा पक्ष्यांचे घरटे येतं आणि एक पक्ष्यांचं घरटं खाली पडलंय, आम्हाला माहीतच नव्हतं. काल खूप पाऊस पडला, वारा होता. आणि बघा बघा पक्षी उडून गेले आणि ते एकदम असं चपट झालेलं आहे. बहुतेक मुंगसानी ते तोडण्याचा प्रयत्न केलाय. हां हां ठेवा ते याच्यावर ठेवा, मध्येच ना काढको. पक्ष्यांचं घरटं गेलं पडून. तिथं पण एक घरटे बघ, बोरीच्या झाडाला पण एक घरट आहे. बोरं किती छान आले बघ,
कसे पिकलेत बघा ना.
इतके छान बोर आले. इथे एक घरट आहे. आमच्या इथे सुगरणीने खूप छान घरटे केलेत.
हे इथे मोठे मोठे झालेत ना,
आणि वेल आलेली त्याच्यावरती बोरीच्या झाडावर बरं का. पक्षी चिवचिव करतात, असं शूटिंग करायला लागल्यावर पक्षी चिवचिव करतात.
भरपूरच ना. त्याला बांधावं लागल.
आणि इथे ना रुईचं झाड आहे, रुईच्या झाडावर अपराजिताची वेल गेली बघा. तिथं पण फुलं आहेत, बाहेर पण फुलं गेलेत. इथे याची वेल गेली वालाच्या शेंगाची.
दोडक्याची लाल.
चला कोरपड छान आली
हे पिकले नाही बा.
नाही ना?
पिकलेले नाही. इकडून बघ बघा,
पक्षी चिवचिव करायला लागले बरं का. तिथलचे तोडले सीताफळं. चला फुलं
हो? छान आलेत,
पण खूप अडचण येते ते झाड.
पण त्याला खूप उशीर लागल आता यायला पपया.
एक पावसामुळे केळीचं झाड पडले आणि त्या झाडाला केळी पण आलेले आहेत.
काय करणार याला?
दाखव. हे बघा पावसाने पडले ते झाड.
पावसाने पडलंय ते. याला लावतो ना आता, काहीतरी करतो,
कसं अडकवणार आता?
बघू ना काहीतरी
तुटलंय हो ते, काढूनच घ्या ना.
काढू राहू दे ना, थोडं जमलं तर जमलं.
तोडावं लागेल ना.
हे नाही तर बेंड झालं, बघू.
जाऊ दे आता, सध्या काही नाही आणलं तोडायला. चला
चला चला.
तर बघा, रात्री खूप पाऊस पडला म्हणून आम्ही गार्डनमध्ये चक्कर मारायला गेलो, तर थोडंफार नुकसान झालं आमचं. केळीचं झाड पडलं, झाडाला केळी आलेली होती आणि पक्ष्यांचं घरटं पण पडलं. आमचं दोन नुकसान झाले आज, है की नाही? <laughs> पाऊस आल्यावर फायदा पण होतो आणि नुकसान पण होतं.
पावसाने निसर्गाचं असतं हे सगळं.
तर बघा सीताफळ छान भेटलेलं आहे.
हे बघा मित्रांनो, किती छान सीताफळ निघलंय.
काय झालं?
मांजराने पंजा मारला, त्याला असं वाटलं.
तर बघा <laughs> खिडकी खुली मस्त, इथून आम्ही पक्ष्यांची शूटिंग केली होती. खिडकी खुली तर बघा मांजराने एक पंजा मारला
हे पहा कसे प्राणी असतात ना, काय अचानकच हल्ला केलेला आहे.
अचानकच.
तर
काय दिसलं काय माहिती त्या मांजराला,
त्यांनी डायरेक्ट म्हणजे खालून आला, त्याला असं वाटलं काय ह्या प्राणी का काय काय, हा बोटं वगैरे काय हल्ले असतील तर तसा हल्ला करतात.
हातबीत बोटा वगैरे हालताना दिसला असेल तुम्ही.
तर सेफ पळून गेली ती, एकदम सेफ असताना सुद्धा बघा, मग घराच्या आतमध्ये असताना सुद्धा हल्ला केला पहा मांजराने.
कुठे गेली ती, पळाली पण इथून. हां, इथून तिला काहीतरी बोट वगैरे हालताना दिसले असतील असे.
हा हा, तर अचानक तिनं पाहावा या.
चला ते धुवून घ्या, मांजराचं नखाचं काही आपल्याला माहीत नाही काय असतो.
लहानपणी बरेचसे मांजर खेळले तर आम्ही, आम्हाला काही वाटत नाही असं.
तर आजचा सकाळचा ब्लॉग आम्ही घरात आलो गार्डनमधून तिथेच थांबला, कारण की यांच्या हातावर मांजरीने झडप घातली होती खिडकीतून, तर बरेच नखं लागले होते. नंतर ते रक्त निघत होतं ना, त्यामुळे मग यांना म्हटलं ते स्वच्छ धुवा आणि तुम्ही दवाखान्यात जा. तर मग दवाखान्यात गेले ते. त्यानंतर आम्ही काही शूटिंगच केली नाही.
त्याला काय होतंय, मुक प्राणी आहे ते, त्याला असं वाटलं असेल काही घरामध्ये दुसरा काही प्राणी का काय, म्हणून त्यांनी त्याची झडप घेतली.
हां, तर मी उगाच घाबरले होते, मला वाटलं आता रक्त निघते, जास्त लागले की काय. पण हे म्हटले काय नाही, मांजराचं काही नसतं, तरी पण म्हटलं दवाखान्यात जाऊन या. तर त्यानंतर मग मी ब्लॉग थांबवला, शूटिंग केली नाही कोणतीच. मग हे गेले दवाखान्यामध्ये आणि डॉक्टर पण म्हटले काही एवढं घाबरायचं काम नाही, मांजराचं नखं वगैरे लागले. पण बरं झालं म्हणे दवाखान्यात आलात, कारण की जे मांजरं असतात ना, बाहेरचे किडा कीटक खातात, तर त्या नखामध्ये हे असू शकतो, जहर असू शकतो, आहे की नाही?
हा, ते बाहेरचे किडे किटे खाल्ल्यामुळे होत असतं ना, ते जहर चढू शकतं, काही बी असू शकतं.
हां, होत असतं. हां.
आम्ही तिकडून येताना बाजार घेऊन आलो.
हां, आणि मग तिकडनं येताना तसंच आज रविवारचा बाजार होता, तर मग यांनी बाजार आणला, ते भाजीपाला काढून ठेवला टोपल्यामध्ये.
तेव्हा टोपलं भर भाजीपाला आहे.
<laughs> तर सर्व भाज्या काढून ठेवल्यात, आता ह्या निवडून स्वच्छ करून ठेवायच्यात. तर म्हटलं अगोदर चहा घेऊ. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप Lifestyleमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.